शिवराज दिवटेला रिंगण करून मारणारे कराड व मुंडेंचे कार्यकर्ते आहेत का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शिवराज दिवटेला टोळक्याने घेरून मारल्याची धक्कादायक घटना बीडमधनं समोर आलेली आहे आणि या घटनेमध्ये हे मारणारे कोण आहेत, तर हे कराडचे कार्यकर्ते आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित व्हायला लागलेला आहे. आदित्य गीते तसेच गोटू गीते असं या काही मंडळींचं काय कनेक्शन आहे, बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. मंडळी, बीड पुन्हा एकदा मारहाणीच्या प्रकरणाने हादरलाय. पेट्रोल पंपासमोरून तरुणाचं अपहरण केलंय आणि निघृण अशी मारहाण करण्यात आलेली आहे. धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि या व्हिडिओने पुन्हा एकदा बीडच्या संपूर्ण प्रशासनाला खडबडून जागा केलाय. बीड जिल्ह्यात गुन्हेगारी अजूनही थांबलेली नाहीये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमध्ये परळीमध्ये शिवराज दिवटे नावाच्या तरुणाचं अपहरण. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील परळी तालुक्यात गोट्या गीते नावाच्या तरुणाने आणि त्याच्या गँगने शिवराज दिवटे नावाच्या तरुणाला मारहाण केली आहे. शिवराज हा लिंबुटा येथील आहे. त्याला परळीतील टाकेवाडी येथे नेण्यात आलं. त्याला मारहाण करण्यात आली. शिवराजला जीवे मारण्याची धमकी गोट्या गँगचा कट असल्याची माहिती समोर येते. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हिडिओ पाहिल्यानंतर दिसतं की पीडित तरुण हा जीवाच्या आकांताने ओरडत होता. त्याला लाठ्या काठ्यांनी हल्ला करत मारहाण केली जात होती. या प्रकरणात काहींना अटक करण्यात आली आहे. ही घटना अखंड हरिणाम सप्ताहाच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणात संभाजीनगर परळी येथील संभाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान तेलगाव येथून 4 हल्लेखोरांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती येते आहे. इतर तिघांनाही परळीतून ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि या प्रकरणात आता 7 जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. उर्वरित हल्लेखोरांचा पोलीस खोलवर तपास करत आहेत. तर मंडळी, या प्रकरणी परळी संभाजीनगर पोलीस ठाण्यात समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कांबळे, सन्मित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन वगळकर, सूरज मुंडे, स्वराज गीते अशा 10 आरोपींच्या तसेच इतर 10 अनोळखींच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. अशातच संबंधित अटक झालेल्यांना BSF 109, 126,2, 140,3, 118(1), 189(2), 189(4), 190, 191(3) या कलमांच्या अंतर्गत गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ समोर आलेला होता आणि या व्हिडिओच्या मध्ये ही सगळी मंडळी दिसत आहेत. तर रोहित मुंडे, समाधान मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कांबळे, सन्मित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन वगळकर, सूरज मुंडे, स्वराज गीते अशा 10 आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत आणि 10 अनोळखींच्या मुसक्या आणखी देखील आवळण्यात आल्या आहे. मंडळी, बीडमधले ही वाढती गुन्हेगारी आणि या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर या घटना या रोजच्याच घडताना दिसतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.